मकर रास. मकर राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात संयम, धैर्य आणि व्यावसायिक शिस्त यांचा योग्य वापर करा. अनेक क्षेत्रात यशाचा मार्ग मोकळा होईल. शनी, गुरु आणि बुध यांचे प्रभाव तुमच्यासाठी नवीन संधी, यश आणि जबाबदाऱ्या घेण्याची वेळ घेऊन येतील. शनिग्रहाची राशी असल्यामुळे तुम्ही स्वाभाविकच काटेकोर, स्थिर व परिपक्व विचार करणारे आहात. त्यामुळे ह्या आठवड्यात काही महत्त्वाचे निर्णय घेताना संयमाने काम घेतल्यास आर्थिक, सामाजिक व कौटुंबिक स्थैर्य मिळू शकते. प्रेमसंबंधात थोडा भावनिक गोंधळ असला तरी स्पष्ट संवादामुळे तो तुम्हाला दूर करता येईल. आरोग्याच्या दृष्टीने मानसिक थकवा आणि सांधेदुखी किंवा थकवा जाणवू शकतो. या आठवड्यात शनीचा प्रभाव तुमच्यावर मजबूत आहे. त्यामुळे काटेकोरपणा, शिस्त, जबाबदारी आणि आत्मनियंत्रण यांचा विशेष प्रभाव ह्या आठवड्यात दिसून येईल. बुधाच्या शुभदृष्टीमुळे संवाद कौशल्यात सुधारणा होईल आणि गुरुग्रहामुळे निर्णय क्षमता अधिक स्पष्ट होईल. मात्र कधीकधी या सगळ्याच्या परिणामाने मनावर अधिक ताण येऊ शकतो. म्हणूनच यशाच्या शिखरावर पोहोचताना विश्रांती आणि मानसिक शांती यांचा समतोल राखणं आवश्यक आहे. या काळात स्वतःवर विश्वास ठेवून फायदेशीर काम करत राहा. यश तुमचेच आहे. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने मकर राशीच्या जातकांसाठी आठवडा कामाच्या ठिकाणी जबाबदाऱ्या वाढवणारा असला तरी त्या जबाबदाऱ्या यशाकडे घेऊन जातील. वरिष्ठ तुमच्यावर विश्वास ठेवून एखादी महत्त्वाची जबाबदारी देऊ शकतात. बुधवारी किंवा शुक्रवारी एखादी यशस्वी मीटिंग होईल. कामाच्या ठिकाणी जुने अडथळे दूर होण्यास सुरुवात होईल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा आठवडा गुंतवणूक, विस्तार योजना आणि करारांबाबत सकारात्मक आहे. जर तुम्ही उद्योग किंवा सेवा क्षेत्रात असाल तर ग्राहक संख्या वाढण्याची शक्यता आहे. पण कोणत्याही महत्त्वाचा करार करण्यापूर्वी सर्व कायदेशीर बाबी तपासून निर्णय घ्या. आर्थिकदृष्ट्या आठवडा मकर राशीच्या जातकांना स्थिर आणि सकारात्मक असणार असून खर्च आणि बचतीमध्ये योग्य संतुलन ठेवू शकाल. घरातील काही गरजेच्या वस्तूंवर खर्च होऊ शकतो, पण तो योजनाबद्ध असेल. काही मकर राशीच्या जातकांना जमीन, घर खरेदी किंवा वाहन या संदर्भात निर्णय घ्यावे लागतील. गुंतवणुकीसाठी शनिवार नंतरचा काळ योग्य आहे. साठवलेले पैसे बुद्धिमत्तेने वापरणे आवश्यक आहे. काही जणांना वृद्ध पालकांसाठी आर्थिक खर्च या आठवड्यात करावा लागू शकतो. बचतीचे नवीन मार्ग शोधाल. ऑनलाईन आर्थिक व्यवहारात मात्र सावधगिरी बाळगलेली बरी. प्रेम व वैवाहिक जीवनामध्ये मकर राशीच्या जातकांना थोडी अस्थिरता जाणवेल. या आठवड्यात भावनांना फारसा थारा न देता व्यवहाराला अधिक महत्त्व द्याल. त्यामुळे नात्यात गोडवा कमी होईल. त्यामुळे प्रिय व्यक्तींना आपले प्रेम व आदर व्यक्त करत राहा. कधीकधी थोडा भावनिक ओलावा नात्यात नवचैतन्य निर्माण करेल. विवाहित व्यक्तींनी जोडीदाराशी भावनिक संवाद वाढवा. घरगुती गोष्टी, आर्थिक निर्णय किंवा मुलांबद्दल मतभेद असतील तर ते शांतपणे चर्चा करून सोडवा. विवाहेतर गुंतवणुकीपासून स्वतःला दूर ठेवा. शांततेने नात्यात गुंतवून राहिल्यास सगळं सुरळीत होईल. कौटुंबिक जीवनामध्ये घरातील वातावरण सध्या थोडं कामकाजमय आणि शांत आहे. विशेषतः तुम्ही घरातील निर्णय घेणारे असाल तर तुमच्याकडून घरातील सदस्यांच्या अपेक्षा वाढणार आहेत. कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढू शकतात. वडीलधाऱ्यांच्या तब्येतीची योग्य ती काळजी घ्या. भावंडांशी मालमत्तेसंदर्भात किंवा आर्थिक बाबीवर चर्चा होऊ शकते. घरगुती खर्च, नवीन वस्तूंची खरेदी यामध्ये तुमचं मत निर्णायक ठरेल. आईसोबत जिव्हाळ्याचा संवाद घडवून आणण्यासाठी एखादा धार्मिक प्रसंग या आठवड्यात घडू शकतो. रविवारी घरात एखादा स्नेहभोजन किंवा छोटासा कार्यक्रम घडवून आणल्यास वातावरणात सकारात्मकता वाढेल. आरोग्यदृष्ट्या या आठवड्यात मकर राशीच्या जातकांनी थोडं सावध राहणं गरजेचं आहे. विशेषतः सांधेदुखी, पाठीचा ताण, थकवा किंवा थोडासा तणाव जाणवू शकतो. सततच्या कामामुळे तुमचं शरीर थकून जाईल. योगा, ध्यानधारणा किंवा लहानशी सकाळची चाल ही थकव्यावर उपायकारक ठरू शकते. काही जणांना झोपेच्या वेळेची अनियमितता त्रासदायक ठरेल. संगणकावर सतत काम करणाऱ्यांनी डोळ्यांची विश्रांती घेणे आवश्यक आहे. शनीच्या प्रभावामुळे मनात थोडंसं एकाकीपणा जाणवेल. त्यामुळे संवाद ठेवणं आणि आपली मनस्थिती इतरांशी शेअर करणं हे उपयुक्त ठरेल. मकर राशीच्या जातकांना ह्या आठवड्याचा शुभ अंक आहे चार व आठ, अशुभ अंक आहे पाच व तटस्थ अंक आहे दोन. मकर राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे गडद निळा व काळसर राखाडी. अशुभ रंग आहे चटकदार पिवळा व गडद हिरवा. आणि मकर राशीच्या जातकांना ह्या आठवड्याचे शुभवार आहेत बुधवार व शनिवार व शुभ दिनांक आहेत दोन जुलै व पाच जुलै. मकर राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या शनिवारी संध्याकाळी एखाद्या गरीब वृद्धाला काळ्या वस्त्राचे दान करा व ओम शम शनैश्चराय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जप करा. त्यामुळे शनीचा सकारात्मक प्रभाव मिळेल आणि व्यावसायिक व आरोग्यसंबंधी अडथळे दूर होण्यास मदत होईल.